खरी शिवसेना ही एकनाथ शिंदेंचीच आहे असं वक्तव्य वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी केलंय. तसंच उद्धव ठाकरेंचा स्ट्राईक रेट मुस्लिम समाजामुळे वाढल्याचा देखील प्रकाश आंबेडकर यांनी दावा केलाय.
म्हणजे एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांच्यामधला स्ट्राईक रेट आपण असा बघितला इलेक्शनचा तर डबल आहे एकनाथ शिंदेंचा. याचा सरळ सरळ अर्थ असा आहे की जी शिवसेनेची मतं आहेत जी शिवसेनेची मतं आहेत ती शिवसेनेची मतं एकनाथ शिंदेंकडे राहिली आणि एकनाथ शिंदेनाच शिवसैनिक आता खरा शिवसे शिवसेना मानतोय. जे काही उद्धव ठाकरेंचा स्ट्राईक रेट आलेला आहे तो आरक्षणवादी आणि मुस्लिम याच्यामुळे वाढलेला आहे. त्याच्यामुळे हा दोन्ही क्लास तसा धर्मवादी पक्षांचा मतदार नाही.